खासदार राजन विचारे यांची घोडबंदर रोड परिसरामध्ये प्रचार रॅली संपन्न महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबुराव विचारे यांच्या प्रचारार्थ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं सदर रथयात्रेची सुरुवात वाघभिळ नागा येथून प्रेस्टीज रेसिडन्सी डिमार्ट येथून डावीकडे पार्कवूड संगावी हिल्स हावरे सिटी उन्नत्ती ग्रीन चौक ग्रँड स्क्वेअर ऋतू एन्क्लेव्ह साईनगर हायपर सिटी पारिजात गार्डन रोसा गार्डनिया विहंग रॅली विहंग व्हॅली पुराणिक होमटाऊन डेडिया एरिटा टायटन हॉस्पिटल पुष्पांजली रेसिडेन्सी हार्मोनी रे होरायझन ओवळा नाका विहंग हिल्स गोदरेज नागला बंदर सिग्नल वरून उजव्या बाजूने भाईंदरपाडा लोढा स्प्लडरा ओळा नाका पुराणिक सिटी ऑलिवूड रेसिडेन्सी भक्ती पल कोळीवाडा कासारवडोली गाव महालक्ष्मी टॉवर विजय पार्क कासारवडोली नाका राम मंदिर रोड एव्हरेस्ट कंट्रीसाईट तारांगण ट्रॅफिक पार्क उन्नती उड होरायझन स्कूल विलास विजय गार्डन कॉस्मॉस पार्क ग्रीनएकर्स विजयनगरी विजयनगरी एन्टेस वसंत लीला भूमी एकर्स वाघबिळगाव येथे समारोप करण्यात आला यावेळी इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबुराव विचारे यांनी सर्वांना भरभरून मतदान करावे असं आवाहन केलं आहे मला वाटतं तुम्ही बघितलं असेल गेले सहा महिन्यापासून इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे असेल नवी मुंबई असेल मीरा भाईंदर असेल आता जवळजवळ दुसरा टप्पा पूर्ण होऊन तिसऱ्या टप्प्यामध्ये सुरू होणार आहे आणि तुम्ही बघितलं असेल सर्व पक्षाचे कार्यकर्ते नेते मग ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल आप असेल आर पी आय असेल ही सर्व मंडळी आज दिवसरात्र स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिवस रात्र काम करत आहे आणि तुम्ही बघितलं असेल चांगला प्रतिसाद या संपूर्ण तिन्ही शहरामधून मिळतो आणि गेल्या दहा वर्षात केलेली कामं समोर डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही जाणार आहोत जो का जी केलेली कामं लोकांसमोर आपण ठेवणार आहोत आणि त्यातूनच तुम्हाला माहिती असेल माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आज हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे असेल धर्मवीर आनंदीके साहेब असतील त्याचबरोबर आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनता जनात जे ठाण्यातील जनता असेल मीरा भाईंदरमधली जनता असेल आणि नवी मुंबईतली जनता असेल या सर्व लोकांनी दोन वेळाला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि त्यामुळे विश्वास आहे की ये परत तिसऱ्यांदा मला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी ठाणेकर नवी मुंबईकर आणि मीरा भाईंदरकर येथील जागरूक नागरिक देतील